ग्रामीण भागातील जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या एस टी म्हणजे लालपरीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य बसस्थानक असलेल्या कुडाळ स्थानकावर ST Bus सजवण्यात आली. यावेळी एस टी महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवाशांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला.
खरं तर एस टीचा आज वर्धापन दिन साजरा होतोय. एस टी ही प्रत्येक तळागाळातील माणसांच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. म्हणजे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यता होती त्यावेळी एस टी महामंडळाने सगळ्यांना एकाच धाग्यात बांधून गावोगावी खेडोखेडी जोडण्याचं काम या एस टीनं केलेलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या माध्यमातून एस टीचा प्रवास प्रत्येकाला आपला प्रवास वाटलेला आहे. डबे पोचवणं असेल, एखाद्या रोग्याला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं असेल, सहली असतील, वृद्ध असतील, अशा अनेक लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम ज्या एस टी महामंडळानं केलेलं आहे त्या एस टी महामंडळाचा मला प्रवासी म्हणून सार्थ अभिमान आहे. आणि यानंतर सुद्धा एस टी महामंडळाची धोडधोड आहे ती यशस्वी व्हावी यासाठी एस टी महामंडळाला खूप खूप शुभेच्छा.
एस टीचा आज सत्याहत्तरावा वर्धापन निमि वर्धापन दिनानिमित्त सर्व प्रवाशांना, सर्व एस टीचे कर्मचारी, अधिकारी आणि सर्व एस टीने प्रवास करणारे जे काय आपले एस टीला आपली जीवनवाहिनी मानतात त्या सर्वांना प्रथमतः एस टीच्या सत्याहत्तर वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच आजच्या दिवशी मी सर्व प्रवाशांना असं आवाहन करतो की आपली जी जीवनवाहिनी आहे त्या एस टीच्या गा बसमधून जास्तीत जास्त प्रवास करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी. आणि आजच्या दिवशी मी असं सांगू इच्छितो की आपली जी एस टीची बस आहे ती एस टीची बस आता हळूहळू ए I smart या टेक्नॉलॉजीमध्ये पदार्पण करत आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन सेवा सुविधा आपल्याला पुढच्या काळामध्ये आता येत्या काळामध्ये मिळणार आहेत. तर त्या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.